नमस्कार, मी वास्तुतज्ञ भरत मोहिते. आपल्या सगळ्यांचा हा माझा परिचय आहेच, परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार किंवा ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर आहे. आपण जो माझ्यावरती आशीर्वाद दिलेला आहे किंवा माझ्या गुरूंनी मला जो आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यातून जे अवगत झालेलं ज्ञान आहे, हे ज्ञान मी आपला सर्वांना देण्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन वास्तू कोर्स, ज्योतिष कोर्स आणि अंकशास्त्र कोर्स हे मी आपल्याला देणार आहे. ज्यांनाही शिकण्याची इच्छा आहे किंवा अवगत करून घ्यायचं आणि शिकायचं आहे आणि एक सच्चा माणूस जो आपला कधीही फोन उचलेल, जो आपल्याशी कधीही बोलेल, जो आपल्याला त्या प्रवाहापर्यंत पोचवेल, जो आपल्याला चुकेल त्या ठिकाणी समजून सांगेल, असा व्यक्ती शोधा आणि नक्की वास्तुशास्त्रामध्ये किंवा आपल्या वास्तूचे, आपल्या पत्रिकेचे, आपल्या अंकशास्त्राचे आपण स्वतः चाचपणी करण्यासाठी स्वतः एक तज्ज्ञ तयार व्हा. तर चला, वास्तुशास्त्र या विषयाबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया. वास्तुशास्त्र हे आज किंवा काल आलेलं शास्त्र नाही आहे. हे शास्त्र खूप हजारो वर्षापूर्वी पासून हे शास्त्र म्हणजे की हे खूप जुनं शास्त्र आहे, पुराणिक शास्त्र आहे. या शास्त्राचा खूप मोठा अभ्यास आहे. या शास्त्र आम्ही जेवढं त्याला कमी समजू एवढं कमीही नाही आणि हे शास्त्र जितकं आम्ही आत्म आत्मसात करू इतकं लहानही नाही, हे विशाल आहे. अणुपासून ब्रह्मांडा एवढं या वास्तुशास्त्राचा अभ्यास आहे. आणि जे आम्हाला आमच्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी, आमच्या थोर ग्रंथकारांनी आम्हाला याबद्दल तज्ज्ञांनी जी माहिती दिलेली आहे ती आज आम्ही पुढे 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 चालवण्याचा. वास्तुशास्त्रामध्ये खूप अनेक मिथ्य आहेत. काही प्रत्येकाने प्रत्येकाच्या हिशोबाने वास्तुशास्त्रामध्ये आपापल्या भूमिका मांडलेल्या आहेत, परंतु या प्रश्नासाठी सखोल या अभ्यासापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला स्वतःला एक या कृतीपर्यंत पोहोचावं लागेल, या कृतीपर्यंत आपल्याला स्वतःला जावं लागेल, आपल्यालाही स्वतःला या गोष्टीची माहिती करून घ्यावी लागेल की खरंच एखादी गोष्ट आमच्या जीवनामध्ये कार्य करते किंवा कार्य करत नाही आणि एनर्जी काय आहे किंवा एखादी गोष्ट आमच्या जीवनामध्ये डेव्हलप होत असताना किंवा त्याचा परिणाम शुभ असेल किंवा अशुभ असेल तो आम्हाला ज्या वेळेला मिळतो तो परिणाम जर पाहायला गेलं तर त्याची चाचपणी करणं हा आमचाच अधिकार आहे, आम्ही शोधलं पाहिजे. तर छोटासा आपण माहिती घेऊया. तर वास्तुशास्त्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जमीन. ज्या वेळेला एखादी वास्तू आम्ही निर्माण करतो किंवा एखादा घर तयार करतो त्यासाठी जी वास्तू लागते त्यासाठी जो लागतो तो म्हणजे जमीन. जी जमीन ज्या जागेवरती आम्ही घर, इमारत किंवा कारखाना अनेक गोष्टी ज्या वेळेला निर्माण करतो त्यावेळेला आम्हाला जी गोष्ट प्रामुख्याने पाहायची असते किंवा बघायची असते ती गोष्ट म्हणजे जमीन. मग जमिनीमध्ये अनेक प्रकार आहेत, त्यासाठी आम्हाला जमिनीचे वात, पित्त, कफ म्हणजे रजस, सत्व आणि तमस या तिन्ही गोष्टी पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमच्या जन्मतारखेचा मूलांक आणि भाग्यांकावरून आम्ही आम्हाला जमिनीची कोणती डायरेक्शन किंवा कोणत्या दिशेचा प्लॉट आम्ही सिलेक्ट केला पाहिजे हेही आम्हाला जन्मता मिळालेलं एक कुशल जीवनाची एक चावी आहे. तर निश्चित ज्या वेळेला जमीन चॉईस करत असताना जमीन आपण पुढे पुढे त्याच्यानंतर भूखंडाचे प्रकारामध्ये ज्यावेळी आपण पाहू किंवा शिकू त्यावेळेला बघणार आहोत भूखंडाचे प्रकार हे किती प्रकारचे आहेत आणि भूखंड निवडत असताना भूखंडाची लँड एनर्जी म्हणजे जमिनीची एनर्जी कशी चेक केली जाते किंवा जमिनी सर्च करत असताना त्याचा आकार, त्याचं त्याच्यामध्ये असणारे दोष किंवा तो घेत असताना आम्ही घेत असलेला तो आमचा पर्पज आहे किंवा आम्हाला कशासाठी ती वास्तू हवी आहे किंवा त्या ठिकाणी काय डेव्हलपमेंट करायचं आहे यासाठी आम्ही जमिनीचा निश्चित पद्धतीने घेत असताना त्याची अनुकृती करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर वास्तूमध्ये मुख्य काय आहे तर ज्या वेळेला आम्ही घर तयार करतो त्यावेळेला घराच्या दिशा पाहणं गरजेचं आहे. त्यावेळेला आम्ही घर तयार करतो, एखादा लँड सिलेक्ट केला, परंतु ते लँड सिलेक्ट केल्यानंतर त्या लँड कसा तयार झाला पाहिजे, कुठे चढ असला पाहिजे लँडचा, कुठे उतार, सॉरी लँडमधील घराचं घराचा जे डिझाईन आहे त्याच्या छताचं जे उतार आहे, चढ आहे, हा कुठं असला पाहिजे, त्याचा दरवाजा कुठे असले पाहिजे, त्याच्या खिडक्या कुठे असल्या पाहिजेत, किचन कुठं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीही आम्हाला त्यावेळेला डिझाईनमध्ये पाहणं खूप गरजेचं आहे. तसंच ज्या वेळेला आम्ही कमर्शियल कमर्शियल प्रॉपर्टी निर्माण करतो किंवा बांधतो त्याचं एक शास्त्र वेगळं आहे, परंतु त्यामध्येही बांधत असताना किंवा त्यामध्येही पाहत असताना आम्हाला प्रामुख्याने त्या ठिकाणीही वास्तूचा आधार घेणं, वास्तुशास्त्राचा आधार घेणं हे खूप गरजेचं आहे. कारण की एखादा चौकोन किंवा एखादे चार पिलर ज्या ठिकाणी निर्माण होतात त्या ठिकाणी वास्तुपुरुषाचा जन्म होतो, वास्तू एनर्जीचा जन्म होतो. येणाऱ्या पुढच्या भागामध्ये किंवा येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण निश्चित याचा माहिती घेऊ सविस्तर. वास्तुशास्त्र हे मुख्य पंचतत्वावर आधारित आहे. वास्तुशास्त्राची जी थेरपी आहे ती पंचतत्वावरती आधारित आहे. आमचं जे शरीर आहे हेही आज पंचतत्वाच्या आधारात आहे. ही सृष्टी जी आहे ही सृष्टी ही पंचतत्वावरती आहे. जसं की आज शरीरामध्ये जठराग्नी आहे, आम्ही पा पाण्याची लेवल आमच्या शरीरामध्ये, हाडा म्हणजे आमची पृथ्वी तत्व आहे. आम्ही जे बोलतोय किंवा जे ध्वनी निर्माण करतोय तो एअर एलिमेंट आहे. असं शरीर ही आमचं पूर्णपणे पा प पाच पंचतत्वाने बनलेलं आहे. तशी वास्तूमध्येही पंचतत्व आहेत. जर आमच्या घरातील आग्नेय दिशा बिघडली तर आरोग्याची समस्या येते, आर्थिक स्थिती खराब होते, आमच्या जीवनामध्ये कर्ज निर्माण होतं, घरातील वादविवाद वाढतात किंवा घरामध्ये शुभ कार्य होण्यासाठी खूप सारे अडथळे येतात. त्याचबरोबर आमच्या घरातील पेस एलिमेंट बिघडलं तर आमच्या घरामध्ये जो काही जी साठवलेली संपत्ती आहे किंवा जे काही ज्ञान आहे, जे काही नॉलेज आहे किंवा जी काय आम्हाला वडिलोपार्जित मिळालेला एक आशीर्वाद आहे तो हळूहळू हळूहळू विकरायला, संपायला चालू होतो किंवा माणसातील माणूस मोकळा व्हायला चालू होतो, त्यामध्ये एकत राहत नाही. जर आमच्या घरातील अर्थ एलिमेंट खराब झालं तर अर्थ एलिमेंट जे आहे ते आमची कनेक्टिव्हिटी आहे, आम्हाला लोकांपर्यंत जोडणार आहे, समाजापर्यंत जोडणार आहे, आम्हाला आम मी काय आहे, मी काय केलं पाहिजे यापर्यंत पोचवणारा किंवा मा स्वतःची ओळख करून देणारा किंवा स्वतःच्या कार्यसिद्धीपर्यंत पोचवणारा, सक्सेसपर्यंत नेणारा का जर कोणता एलिमेंट असेल वास्तूतील तर ते आहे एअर एलिमेंट. तसंच पाहायला गेलं तर पंचतत्वामधील पाचही एलिमेंटचा जो भाग आहे, जसं की मी तुम्हाला एअर सांगितलं, फायर सांगितलं, आपण दोन एलिमेंटबद्दल आता बोललो, तर त्या पद्धतीने आपण ह्या पाचही एलिमेंटचा आमच्या वास्तूमध्ये इनबॅलेन्स झाल्यानंतर आम्हाला काय काय परिणाम होऊ शकतो हे थोडक्यात आता आपण फास्ट पद्धतीने थोडं पाहूया. जर आमच्या घरामध्ये अर्थ एलिमेंट खराब आहे, पृथ्वी तत्व खराब आहे तर घरामध्ये वादविवाद, त्याचबरोबर संतती होण्यामध्ये प्रॉब्लेम, त्याचबरोबर कर्जाचे प्रॉब्लेम, त्याचबरोबर स्टेबिलिटीचे प्रॉब्लेम, अशा अनेक गोष्टींचे प्रॉब्लेम आम्हाला पाहायला मिळतात. त्याचबरोबर नातेसंबंधात विवाहामध्ये देरी, संतान होण्यामध्ये देरी, त्याचबरोबर आम्हाला एखादी गोष्ट प्रगतीपथावर न्यायची असेल तर प्रगतीपथावरती न जाता आम्ही दिवसेंदिवस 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 खाली येतो आणि जी ग्रोथ आहे आमची ती थांबून जाते. स्पेस एलिमेंट जे आहे ते स्पेस एलिमेंट आमचं काय आहे म्हणजे आकाश तत्व आहे, जो की आम्ही कमवलेला किंवा वडिलोपार्जित जो मिळालेला आशीर्वाद आहे तो कोणत्याही स्वरूपात असेल आशीर्वाद म्हणजे, तर तो जर आमचं स्पेस एलिमेंट खराब असेल, घरातील आकाश तत्व खराब असेल तर आमच्या जीवनामध्ये आनंद, खुशी आणि जो वडिलोपार्जित, काही लोक बोलतात ना आमच्या आजोबांनी हे कमवलं ते कमवलं, आमच्याकडे हे होतं ते होतं, पण आता आमच्याकडे ते राहिलेलं नाही आहे. त्याचं कारण आहे की ते म्हणजे स्पेस एलिमेंट. जर तुमच्यावरती दिवसेंदिवस कर्जावरती कर्ज वाढत आहे, तुमच्याकडे आज बी एम डब्ल्यू होती, मर्सिडीज होती, कार होती, ऑडी होती किंवा तुमच्याकडे बुलेट होती, म्हणजे एखादं वाहन होतं आणि आज ते वाहनही राहिलेलं नाही आहे. तुमचा आज व्यवसायही डुबत चाललेला आहे आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला कर्ज घ्यावं लागत आहे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला झुंजावं लागत आहे आणि कर्जावरती कर्ज, कर्जावरती कर्ज, कर्जावरती कर्ज जर वाढत आहे आपलं, तर आपल्या घरातील निश्चित आग्नेय दिशा खराब आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरातील एअर एलिमेंट खराब असेल तर आपली जी नातेसंबंध आहेत किंवा आपली जी समाजाशी जोडलेली नाळ आहे किंवा आपला अवतीभोवतीचं नेटवर्क जे आहे हे नेटवर्क कमी झाल्याशिवाय राहणार नाही. जर आपल्या घरामध्ये वॉटर एलिमेंट असेल तर आपल्याला नोकरीमध्ये, कामामध्ये किंवा एखाद्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये किंवा आपल्या जीवनातील संधीमध्ये किंवा आपल्याकडे येणाऱ्या इन्कममध्ये कमतरता झालेली दिसेल किंवा आपली दिवसेंदिवस जर आपण जॉब करत असाल तर जॉब चेंज झालेले दिसतील, कामामध्ये लॉसेस झालेले दिसतील, व्यवसाय करत असतील तर कस्टमर न आलेले दिसतील, व्यवसाय बंद पडायच्या उद्देशावर आलेला असेल. अशा अनेक गोष्टी आपल्याला वॉटर एलिमेंट खराब झाल्यामुळे म्हणजे पाणी तत्व घरातील खराब झाल्यामुळे आपल्याला पाहायला मिळत असतील. पंचतत्व हे मुळात शरीराचं किंवा वास्तूचं, ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीचं किंवा वास्तूचं पंचतत्व बॅलेन्स आहे, ही पाचही तत्व सिद्ध आहेत, तो व्यक्ती निरोगी, आनंदी, सुखी आणि चैतन्य ऊर्जेचा किंवा परमात्माने दिलेल्या ऊर्जेचा आनंद घेत असतो. यासाठी शरीराची पंचतत्व असतील किंवा वास्तूतील पंचतत्व असतील, ही मूळ पंचतत्व जर आम्ही बॅलेन्स ठेवली किंवा ॲक्टिवेट ठेवली तर निश्चित आमच्या जीवनामध्ये त्याचा खूप मोठा आम्हाला फायदा होऊ शकतो आणि आमची वास्तू बॅलेन्स राहू. प्रामुख्याने पाहायला गेलं तर मुख्य प्रमुख चार दिशा आहेत आणि उप चार दिशा आहेत. आज काही लोकांना आमच्या घराची पूर्व कुठं आहे, पश्चिम कुठं आहे, उत्तर कुठं आहे किंवा दिशाच माहीत नाही आहेत. एखादा कोपरा येतोय म्हणजे तिथे ईशान्य आहे किंवा एखादा कोपरा येतोय म्हणजे तिथे वायव्य आहे किंवा तिथे आग्नेय आहे, असं होत नाही. तर यासाठी आम्हाला ॲक्युरेट कंपॉस किंवा होकायंत्राचा वापर करून दिशा किंवा त्याची डिग्री निश्चित करणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात पाहायला गेलं तर सूर्य जिथून उगवतो ती दिशा असते ती म्हणजे पूर्व आपण गृहीत धरतो आणि ती पूर्व आहे. सूर्य ज्या दिशेला मावळतो ती दिशा पश्चिम आहे. मुख्य दिशा चार आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. परंतु त्याचबरोबर त्यांच्या चार उपदिशा आहेत आणि ह्या उपदिशा म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. त्यांच्या एकमेकाच्या विरुद्ध दिशा ज्या आहेत त्या पूर्वची पश्चिम दिशा विरुद्ध आहे आणि उत्तरेची दक्षिण दिशा विरुद्ध आहे आणि वायव्येची वायव्येची आग्नेय दिशा विरुद्ध आहे, आग्नेय ईशान्येची नैऋत्य दिशा विरुद्ध आहे. अशा एकमेकाशी छेदलेल्या किंवा एकमेकाशी जॉईन असलेल्या किंवा एकमेकाशी परस्पर विरुद्ध असलेल्या अशा आठ दिशा आहेत. वैदिक शास्त्रामध्ये आपण पुढे गेल्यानंतर सोळाही दिशांचा अनुभव घेणार आहोत किंवा सोळा दिशांबद्दलही माहिती घेणार आहोत. परंतु प्रामुख्याने दिशा पाहत असताना आपल्याला ह्या आठ दिशा समजणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात पाहायला गेलं जर उत्तर दिशा घराची खराब असेल तर जीवनामध्ये असून नसल्यासारखं आहे. उत्तर दिशा ज्या ज्या घरामध्ये तुम्हाला खराब दिसणार त्या घरामध्ये लहान मुलांचे आरोग्याचे प्रॉब्लेम आपल्याला निश्चित दिसणार. आपल्याला त्याचबरोबर सर्दी, स्किनचा प्रॉब्लेम अशा अनेक गोष्टी. त्याचबरोबर उत्तर दिशा खराब असेल तर वारंवार जॉब किंवा वारंवार व्यवसायामध्ये मंदी आपल्याला जाणवेल. त्याचबरोबर जर आपण प्रामुख्याने उत्तराच्या पुढची दिशा जर पाहिली तर उत्तरच्या पुढची दिशा आहे पूर्व. पूर्व दिशा आम्हाला कनेक्टिव्हिटी देते, आत्मा आहे.
आणि उत्तर दिशा जर खराब असेल तर समाजामध्ये किंवा कुटुंबामध्येच आम्हाला मान सन्मान मिळत नाही. आमची जी आमचा अभ्यास आहे किंवा आमच्याकडे जे नॉलेज आहे ते आम्हाला इतरांपर्यंत पोचू शकत नाही. त्याचं कारण आहे की आमच्या घरातील पूर्व दिशा खराब आहे. दक्षिण दिशा जर खराब असेल आमच्या घराची तर आम्हाला नाव, यश, कीर्ती, पैसा किंवा दिवसेंदिवस आमची जी बढोतरी व्हायला पाहिजे, दिवसेंदिवशी आमची जी प्रगती व्हायला पाहिजे, दिवसेंदिवस आम्ही प्रत्येक गोष्टीचा ह्या सृष्टीचा आनंद घेतला पाहिजे, तो घेऊ शकत नाही. याचं कारण आमच्या घरातील दक्षिण दिशा. तसंच जर आमच्या घरातील पश्चिम दिशा खराब असेल तर आम्हाला दिवसभर राबतोय, सगळ्या गोष्टी करतोय, मेहनत करतोय, म्हणजे बारा तासाचं चोवीस तास काम करतोय, परंतु तरीही काही शिल्लक राहत नाही, तरीही काही कोणत्या गोष्टीचा आनंद घेता येत नाही. समाजासाठीच करून समाज मान देत नाही, कुटुंबासाठी करून कुटुंब मान देत नाहीये, मित्रांसाठी करून मित्र मान देत नाहीये, काहीच गोष्टी शिल्लक राहत नाहीयेत. याचं मुख्य कारण आहे पश्चिम दिशा घराची. अशा आठही दिशांमध्ये आपण प्रॅक्टिकली आपल्या कोर्समध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर त्याच्या अजून आपण आठ ग्रेडिंग करून टोटल सोळा दिशांबद्दल भी आपण पाहणार आहोत. जसं की पृथ्वी स्वतःभोवती परिवलन, पृथ्वी स्वतःच्या अंश अंशाभोवती तीनशे साठ अंश फिरण्यासाठी लागणारा वेळेस एक सेरिटियल दिवस म्हणतात. हा काळ सुमारे तेवीस तास छप्पन मिनिटे आणि चार सेकंदाचा असतो. सूर्य आणि रात्रीचे तारे यांसारखा दूरचा खगोल वस्तूंना विचारात घेतल्यास पुर्ती पृथ्वीचे स्वतःभोवतीचे एक पूर्ण तीनशे साठ अंशाचे परिभ्रमण म्हणजे सेरेटियल दिवस. आपण दररोज जो चोवीस तासाचा सौर दिवस अनुभवतो तो या सेरिटियल दिवसापेक्षा थोडा जास्त असतो, कारण पृथ्वी सूर्याभोवती कक्षेतील पुढे सरकलेली असते. म्हणजे काय आहे, ही पृथ्वी आहे ती सूर्याभोवती, आपण विज्ञानामध्ये चौथी कक्षेपासून आपण चौथी पाचवीमध्ये शिकलेलो आहोत, पृथ्वी सूर्याभोवती आपली ज्या पद्धतीने फेऱ्या मारते किंवा त्यामध्ये ती तीनशे साठ डिग्री सूर्याभोवती फिरत असते. म्हणून तीनशे साठ डिग्री एखाद्या जागेचं आपण किंवा दिशांचं विभाजन तीनशे साठ डिग्रीमध्ये करतो आणि त्यानुसार त्या त्या डिग्री किती दिश किती पॉईंटमध्ये येतात किंवा किती डिग्रीमध्ये एका एक दिशा बसते याचं आपण अनुकरण करतो आणि त्यानुसार त्याचं प्रेडिक्शन करतो. महत्त्वाचं म्हणजे दिशा पाहण्यासाठी आमच्याकडे दिशादर्शक होकायंत्र असणं गरजेचं आहे. आम्हाला अचूक दिशा समजणं खूप गरजेचं आहे.
कारण की एखाद्या वेळेला आम्ही ज्या वेळेला दिशा चेक करत असतो तेव्हा लोहकीय चुंबकीय ऊर्जा त्या होकायंत्रातील जे काटे आहेत त्या काट्यांना खेचून अवतीभोवती समजा तुम्ही चुंबकीय ऊर्जेत दिशा चेक करताय, अवती तुमच्या घरातच चेक करताय, त्या ठिकाणी फ्रीज असेल किंवा अजून इलेक्ट्रिक वस्तू किंवा लोह वस्तू जर बाजूला असतील तर त्यावेळेला तो जो पॉईंट काटा आहे तो तुम्हाला ॲक्युरेट तुमची दिशा दाखवणार नाही आहे. त्यामुळे ॲक्युरेट दिशा पाहण्याचं हेही आम्हाला समजलं पाहिजे. ज्या दिवशी आम्हाला आमच्या घराची पूर्व दिशा समजेल, ज्या दिवशी आम्हाला आमच्या घराची पश्चिम दिशा समजेल, ज्या दिवशी आम्हाला ॲक्युरेट आमच्या घराच्या कोणता कोपरा किंवा कोणती भिंत कोण किंवा किचन, शौचालय, दरवाजा, bedroom, T V, fridge, washing machine अशा अनेक गोष्टी प्रत्येक घरामध्ये असणारी गोष्ट कोणत्या कोणत्या दिशेत आहे हे ज्या दिवशी आम्हाला प्रामुख्याने कळेल किंवा प्रामुख्याने आमच्या लक्षात येईल त्या दिवशी त्या संदर्भात प्रश्न चाचपणं आम्हाला सोपं होईल. मी नेहमी सांगत असतो की वास्तू बोलते किंवा एखादा प्रॉब्लेम आमच्या जीवनामध्ये येत असताना किंवा आम्ही तो फेस करत असताना आम्हाला महत्त्वाचं म्हणजे की त्या ती ती दिशा बोलत असते. व्यक्ती काय बोलतोय यावरती त्या दिशेमध्ये दोष आहे यानुसार तो व्यक्ती बोलत असतो. व्यक्ती जर बोलतोय की माझ्या घरामध्ये धन येत नाहीये, व्यक्ती बोलतोय माझ्या घरामध्ये आरोग्याची समस्या आहे, व्यक्ती बोलतोय की माझ्याकडे पैसे टिकत नाहीयेत, व्यक्ती बोलतोय की माझ्याकडे आर्थिक स्थिती खराब आहे, व्यक्ती बोलतोय की माझ्या नातेसंबंधात खराबी आहे, व्यक्ती बोलतोय की मला जॉब लागत नाहीये, तर व्यक्ती बोलत नाहीये तर ती दिशा बोलते. पण ती दिशा, त्या दिशेतील तत्व आणि त्या दिशेमध्ये पडलेला ऑब्जेक्ट म्हणजे वस्तू जी ज्या दिवशी आम्हाला ओळखता आली आणि ती तिथून हटवता आली किंवा त्याच्यावरती उपाय करता आला त्या दिवशी आम्ही वास्तुतज्ञ झाल्याशिवाय. यासाठी मुख्यतः आम्हाला दिशा पाहता आल्यानंतर आज आम्ही एखाद्या जमिनीवरती गेलो किंवा एखादी घर बांधायचं आहे किंवा एखादी वा इमारत उभी करायची आहे तर या जमिनीवरती गेल्यानंतर जमिनीच्या मधोमध सेंटर पॉईंटला उभं राहिल्यानंतर आम्हाला कळालं पाहिजे की या घरात किंवा या जमिनीमध्ये उत्तर दिशा कुठे आहे, दक्षिण कुठे आहे, पूर्व कुठं आहे, पश्चिम कुठं आहे. ज्या दिवशी आम्हाला या दि प्लॉटिंगची किंवा या दिशाची ज्या दिवशी आम्हाला माहिती होईल त्या दिवशी नंतरची सुखरूप वास्तू निर्माण करण्यासाठी किंवा वास्तू डिझाईन तयार करण्यासाठी आपल्याला सुखरूप जाईल. यासाठी आम्हाला लँडमधील ही दिशा दर माहिती होणं गरजेचं आहे. दिशा साडेबावीस डिग्री जरी दहा डिग्री जरी दिशा तुमची चेंज झाली तरी तुम्ही वास्तुशास्त्रानुसार बांधलेलं घर हे पूर्णपणे चुकू शकता.
त्यामुळे ॲक्युरेट दिशा आम्हाला मॅपिंग करणं येणं गरजेचं आहे. आम्हाला ॲक्युरेट दिशा समजणं गरजेचं आहे. ज्या दिवशी आम्ही ॲक्युरेट दिशाचं मॅपिंग करू, ॲक्युरेट डिग्री घेऊ आणि त्यानुसार आम्ही ठरवू की नाही उत्तर इकडेच आहे, उत्तर इकडे नाही, इकडे आहे, इकडे नाही, इकडे आहे. त्या दिवशी त्यानुसार ज्या पद्धतीने आम्ही एखाद्या क्लायंटचं घर डिझाईन करू किंवा एखाद्या व्यक्तीची वास्तू डिझाईन करू, ती वास्तू वास्तुशास्त्र गृहीत धरली जाईल. मनाला येईल ती दिशा म्हणून असं कार्य करणं किंवा अशाबद्दल हे करणं हे पूर्ण मन चुकीचं राहील. आणि यासाठी आपल्याला जर प्रॅक्टिकली किंवा आपल्याला उत्तम असं योग्य मार्गदर्शन हवं असेल किंवा आपल्याला एक वास्तुतज्ञ बनायचं असेल तर लवकरच आपण वास्तुशास्त्राचे कोर्स चालू करतोय. यामध्ये डिटेल जागा कशी पाहिली जाते, घरात घरातील एक एक वस्तूचं मॅपिंग कसं केलं जातं, त्याचबरोबर कुंडली आणि वास्तू या दोन्हींचं ॲनालिसिस कसं केलं जातं आणि आमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं शोधलं जातं या संदर्भात मी आपल्याला सांगणार आहे. तर निश्चित आपण या कोर्समध्ये जॉईन व्हा. धन्यवाद.